नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. हो, आता तुम्ही थंबनेलला पाहिलाच असेल, अतिशय पौष्टिक असा आपण हा नाश्ता करणार आहोत. आता हा नेमका काय असेल पाहण्यासाठी व्हिडिओ कुठे स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग वेळ न करता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सुरुवातीला इथं घेतलेलं आहे मिक्सरचं भांडं, त्याच्यामध्ये घेणार आहोत आपण बारीक रवा. मोठा रवा असेल तरीसुद्धा चालेल. आता एक कप रव्यासाठी घेणार आहोत अर्धा कप इतकं दही. दही हे जरा जास्त आंबट असलं ना तर अर्धा कपला जरा कमी घ्या बरं का. आता पाणी थोडंच घातलं, साधारण पाव कप इतलं, कारण का दहीसुद्धा आपलं थोडं पातळ आहे ना, म्हणून हे आपलं मिश्रण ना पातळ व्हायला नको म्हणून पाणी थोडं थोडंच वापरायचं आहे. बघा मिक्सरला छान असं फिरवून घेतलं, मिश्रण घट्ट वाटतंय म्हणून आणखीन थोडंसं पाणी घातलं. मिक्सरला ना छान स्मूथ बॅटर होसपर्यंत फिरवून घेतलं. आता एकूण पाऊण कप इतकं मला पाणी लागलंय. तुम्हाला पाणी थोडंसं इकडे तिकडे लागू शकतं बरं का, कारण दही तुमचं किती पातळ आहे कितपत घट्ट आहे असं ह्याच्यावर अवलंबून आहे. आता मिक्सरच्या भांड्याला बरंच असं लागलेलं असतं ना, म्हणून त्याच्यात पाणी घालून पुन्हा मिक्सरचं भांडं खंगळून थोडं थोडं करून पाणी घालणार आहोत, कारण का हे बॅटर आपल्याला पातळ करून घ्यायचं नाही. जसं इडलीचं कसं बॅटर असतं बघा, अगदी तसं ठेवायचं आहे. हा नाश्ता ना तुम्ही जर इडलीचं पीठ केलेलं असेल तर त्या इडलीच्या पिठापासून सुद्धा करू शकता बरं का, पण आज आपण एकदम झटपट पद्धतीत करणार आहोत बरं का. आता बघा छान असं हे बॅटर आपलं तयार झालं. आता याच्यावरती झाकण ठेवून बाजूला ठेवूयात एक दहा मिनिटासाठी, म्हणजे याच्यामध्ये रवा वापरला तो फुलला जाईल ना म्हणून. तोपर्यंत मिक्सरच्या भांड्यामध्ये बघा एक मूठभर इतका पालक ना स्वच्छ धुवून थोडासा चिरून घेतला आहे. आता थोडंसं पाणी घालून ना ह्या पालकाची आपल्याला प्युरी करून घ्यायची आहे बरं का. बघा छान एकदम अशी प्युरी करून घेतली. आता छान एकदम बारीक झाल्यामुळे इथं आपल्याला गाळून घेण्याची गरज नाही. तर ह्या बाऊलमध्ये आपण केलेली पालकची प्युरी आहे ना ती काढून घेऊयात आणि आपण ही बाजूला ठेवूयात. ही कुठे वापरायची तुम्हाला पुढे मी सांगतेच. तोपर्यंत ना इथं आणखीन एक बाऊल घेतला आहे, त्याच्यामध्ये घेणार आहोत आपण एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टॅमॅटो, त्याचबरोबर एक दोन बारीक चिरलेले सिमला मिरची, त्याचबरोबर हिरवी मिरची आहेत ना दोन ते तीन छान बारीक चिरून घेतल्यात. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर स्वच्छ धुवून मग बारीक चिरून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे अर्धा चमच इतकं, पाव चमच इतकं मिरीपूड आणि इथं मी आमचूर पावडर घालत आहे एक पाव चमच. तुम्हाला हवं तर चाट मसाला घालू शकता, शिवाय अर्धा लिंबाचा रस पिळा तरी चालेल, शिवाय काहीच नाही घातला तरीसुद्धा चालेल. आणि थोडंसं तिखटपणा स्पायसीसाठी ना मी इथं चिली फ्लेक्स घातलं. अगदी मुलं खाणार असतील ना, तिखट जर खात नसतील नाही घातला तरीसुद्धा चालेल. आता सर्व छान असं एकजीव करून घेतलं बघा. आता इथं आपला हा भाज्यांचा मसाला तयार झाला, आपण बाजूला ठेवूयात. आता बघा दहा मिनटं झालीत सर्व ह्या भाज्या मी चिरून घेऊसपर्यंत आणि हा मसाला करूसपर्यंत. तोपर्यंत ना इथं आपलं बॅटर छान प्रकारे भिजले. बघा अगोदरपेक्षा तुम्हाला घट्ट दिसत असेल, म्हणजेच की रवा फुलला आहे आपला. आता याच्यामध्ये ना एक थोडंसं पाव चमच इतका ना खाण्याचा सोडा घालायचा आहे, चवीनुसार मीठ एक पाव चमचला थोडंसं जास्त, आणि आपल्याला फटाफट असं मिसळून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे खाण्याचा सोडा नसेल तर तुम्ही अर्धा चमच इतका इनो वापरला तरीसुद्धा चालेल.
आता बघा दुसऱ्या बाउलमध्ये आपण पालकाची प्युरी करून ठेवली होती, त्याच्यामध्ये दोन चमचभर हे तयार केलेलं आपण मिश्रण घालून ना छान प्रकारे आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तोपर्यंत तुम्ही मला सांगा, तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं की नाही? केलं असेल तर ठीक आहे, पण नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा बघू, म्हणजे पुढील येणारे असे साधे सोपे आणि छान छान व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. बघा छान असं मिसळून झालं की आपण बाजूला ठेवूयात. गॅसवरती बघा पॅन अगोदरच गरम करून घेतला आहे, त्याला थोडंसंच तेल लावून घ्यायचं बरं का, अगदी नाही लावून घेतला तरीसुद्धा चालेल. आणि आपलं जे रव्याचं मिश्रण होतं ना ते घालून घेणार आहोत. साधारण दोन ते अडीच पळी इतकं घालायचं. त्याला पळीने पसरवण्याची वगैरे अजिबात गरज नाही, स्वतःचं स्वतः ते पसरलं जातं. आता खाल्ल्या बाजूने थोडंसं आपलं सुकल्यासारखं वाटलं आणि वरची बाजू आहे ती ओलसर असावी. म्हणजेच आपण केलेला जो भाज्यांचा मसाला होता ना तो असा सगळीकडे पसरून ना हे ओलसर असताना असं दाबून घ्यायचं. म्हणजे आता आपण हे पलटी करणार आहोत का नाही, मग भाज्या निघणार नाहीत म्हणून ओलसर असतानाच भाज्या घालून घ्यायच्या. तर कढईने आपण थोडंसं तेल सोडूयात आणि छान बारीक गॅसवरती ना आपण भाजून घेऊयात. म्हणजे आपण ज्या भाज्या घातल्या ना त्यासुद्धा नरम होतील. तुम्ही ह्याच्यावरती झाकण ठेवून भाजून घेतला तरीसुद्धा चालेल, पण असं देखील छान प्रकारे भाजलं जातंय. बघू शकता मस्तच भाजलं गेलेलं आहे. आता वरून ना मी चीज खिसून घेते, अगदी नाही खिसून घेतला तरीसुद्धा चालेल, पण मुलांना चीज म्हटलं की फार आवडतं का नाही, म्हणून थोडंसं चीज खिसून घेतले. चीज बघा थोडंसं मेल्ट झाल्यासारखं वाटलं की आता आपण तयार झालेला हा नाश्ता ना बाहेर काढून घेऊया. आता बघा हे हिरवंवालं आपलं बॅटर जे की आपण पालकाची प्युरी घातली होती, आपण ह्याचासुद्धा एक बेस घालून घेऊया. अगदी आपल्याला एक ते दोन पळी इतकंच घालायचं आहे बरं का, हे सुद्धा म्हणजे पातळसर असा आपला हा बेस होतो. आता तुम्हाला हवं तर तुम्ही हा नाश्ता तव्यामध्ये करून घेऊ शकता, पण तव्यावरती ना आकार छोटा मोठा होऊ शकतोय. आपल्याला खाल्ला बेसचा आकार आहे ना तो गोल गरगरीत हवाय, त्याच्यामुळे पॅनमध्ये शक्यतो करून हा नाश्ता करून घ्यायचा. वरली बाजू बघा जरा ओलसर आहे तोपर्यंतच आपल्याला भरभरून अशा सगळीकडनं भाज्या घालून घ्यायच्या. बघा कढाईच्या सुटल्यासारख्या वाटतात ना, मग थोडंसं आपण तेल सोडून घेऊयात. अगदी नाही सोडून घेतला तरीसुद्धा हा नाश्ता तयार होतो. आता आपण पलटी घेऊयात आणि ह्याची दुसरीसुद्धा बाजू ना छान प्रकारे शेकून घेऊयात. जे आपण ज्या भाज्या वापरल्यात ना त्यासुद्धा छान प्रकारे फ्राय होतात. आता वरून ह्यालासुद्धा आपण चीज खिसून घेणार आहोत. तर ना माझ्याकडे चीजची क्यूब्स आहे ती मी खिसून घेते. तुमच्याकडे जर चीजची स्लाईस असेल त्याचे तुकडे करून ठेवू शकता. अगदी मॉझरेला चीज असेल तर ते वापरा तरीसुद्धा चालेल. बघा आता चीज छान प्रकारे खिसून झालं की एक ते दोन मिनटं आपल्याला असंच ठेवायचं आहे. चीज हलकं मेल्ट झाल्यासारखं वाटलं तर आता आपण हे सुद्धा काढून घेणार आहोत. सुरुवातीला बघा रव्याच्या बॅटरचा आपण बेस केला. आता राहिलेलं जे रव्याचं बॅटर होतं ना त्याचा आणखीन एक आपण असाच बेस करून घेणार आहोत. तुम्हाला म्हटलं होतं बघा आज आपण एकदमच आगळ्या वेगळ्या पद्धतीत हा नाश्ता करणार आहोत. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडीने खातील आणि तुम्हाला पुन्हा कधी करणार हे विचारल्याशिवाय राहणार नाही. खाल्ली बाजू भाजून झाली की पलटी करून ती वरची बाजूसुद्धा थोडंसं कढईने तेल सोडून ना भाजून घेणार आहोत. तुम्हाला हवं तर तूप वापरू शकता, अगदी बटर वापरा तरीसुद्धा चालेल. मला बघा आत्तापर्यंत आजच्या रेसिपीचं नाव नव्हतं सांगितलं.
तर आजच्या रेसिपीला ना तुम्ही काय नाव द्याल ना नक्कीच मला कळवायला विसरू नका. वरून ना चीज न खिसता तुम्ही असा देखील हा नाश्ता ना एखाद्या खोबऱ्याची चटणी किंवा सांबार असेल त्याच्यासोबत खाऊ शकता. इथं तुमचा रवा उत्तप्पा तयार आहे. इथं आपला हा शेवटचा बेस तयार झाला. एखाद्या चाळीवरती असा काढून घ्यायचा म्हणजे खालून ना वाफेने ओलसर होणार नाही. सुरुवातीला आपण जो पहिला बेस केलता ना तो इथं सरळ ठेवायचा. नंतर जो आपण पालकाचा बेस केलता ना त्याची उलटी बाजू ठेवायची बरं का, म्हणजेच की जी भाज्या लावलेली बाजू असते ना ती एकमेकांवरती ठेवायची. नंतर हा शेवटचा आपला तिसरा जो बेस होता तो सुद्धा असाच आपल्याला पलटी करून ठेवायचा आहे आणि हलक्या हाताने ना असं दाबून घ्यायचं आहे. तर तयार जे आपले बेस आहेत ना ते पूर्णपणे थंड होऊनच एकमेकांवरती ठेवायचे आहेत आणि मग कापून घ्यायचे आहेत. तुम्हाला हवेत त्या पीसेसमध्ये तुम्ही कापून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता बघा छान जसं आपण पिझ्झा कापतो का नाही अगदी तसं इथं मी कापून घेतलेलं आहे. तुम्हाला हवं तर आणखीन ह्याचे इथं तर माझ्याकडं चार पीस झालेत, आणखीन ह्याच्यामध्येतनं त्रिकोणी कापलात तर आठ पीस तुमचे तयार होतील. आणि बघा आहा, आता ह्या नाश्त्याला तुम्ही काय नाव द्याल नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. आमच्या घरातील मुलं तर ह्याला ना उत्तापा सँडविच असं म्हणतात, अगदी तुम्ही डोसा सँडविच म्हणलात तरीसुद्धा चालेल. बघा अगदी किती छान दिसायला दिसतो ह्या नाश्ता, मऊ लुसलुशीत होतं बरं का. आणि मुलांना असं वेगळं काहीतरी असलं ना तर फार आवडतं. नाश्त्यासाठी असू दे किंवा मुलांना टिफिनसाठी असू दे, एकदम बेस्ट उत्तम असा पर्याय आहे. करायला देखील वेळ लागत नाही आणि खायला देखील एकदम भारी पोटभरीचा असा नाश्ता आहे. नाश्ता तुम्ही मुलांना सॉससोबत किंवा एखाद्या हिरव्या चटणीसोबत खायला दिलात ना तर खूप छान लागतो. मुलांना बाहेरील पिझ्झा, बर्गर असे अनहेल्दी पदार्थ देण्याच्याऐवजी तुम्ही घरच्या घरी असे वेगवेगळे पदार्थ नक्कीच ट्राय करू शकता, जे की मुलांना फार आवडतील आणि एकदा मुलांनी खाल्ल्यानंतर तुम्हाला पुन्हा हेच कर म्हटल्याशिवाय राहणार नाही, एवढी मात्र मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते. बघा जर असा नाश्ता असेल तर कोणाला आवडणार नाही हो. जर पालक खात नसेल तर तुम्ही अशा प्रकारे नाश्ता करू शकता, म्हणजे त्यांच्या कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये पालक हा पोटामध्ये जाईल. आता नाश्ताही तर तुम्हाला हाताने दाबून दाखवला, किती मऊ लुसलुशीत झाला आहे. नक्कीच करून मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या घरामध्ये आवडला का. तुम्हाला असे छान छान व्हिडिओ पाहायला आवडतील का नाही, त्यामुळे आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. व्हिडिओ जरा सुद्धा आवडला तर पटकन एक लाईक ठोका, व्हिडिओ शेअर करा मित्र मैत्रिणी परिवारामध्ये. चला मग पुन्हा भेटू अशा नवीन एका रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.